आसमान में तारे हैं, चायना हो या कोरिया.
तो ओम घालणार आहे पेटीकोट.
बघा पण
माझा दुश्मन आला ना त्या ब्लॉग मध्ये, माझा दुश्मनला का घेतले तू? हा दुश्मन खाना खायबू, खाना खायबू.
हा जाऊ दे, त्या दुश्मनवर ते ढोलकी वाजवत. बाळू बाळू तू सांभाळून राहा.
ए भैया होबू,
हे काय बोलला बघ,
आरती शिक तू.
तू पण काय, तू पण तेच काय.
तू पण नाही, तू पण बडबडतो रे, दिसलं ते आम्हाला.
जय Maharashtra public and welcome to my new blog and Ganpati Bappa Morya. तर काहीच तर तुम्हाला तर माहितीच आहे काय करायचं आता आपल्याला. बाप्पाची इकडची पूर्ण साफसफाई करायची आणि आज गणपतीचा सातवा दिवस आहे. एवढे दिवस लवकर संपले काय सांगू तुम्हाला, समजतच नाही. आता फक्त अवघे तीन दिवस उरले, तीन मौल्यवान दिवस आहे, ते पूर्ण मनापूर्ण आनंददायक आपण साजरे करू.
मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्. अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकम्.
काहीच आता सगळं झालंय आणि आता जरा बाप्पाला नैवेद्य देतोय आजचा. आजचा बाप्पाला नैवेद्य देऊन मग आता आमचा नैवेद्य सुरू होईल. शाळेच्या कामासाठी जात होता आणि हा मध्येच पत्ते खेळायला बसलाय.
आता पत्ते खेळायचे, एक दिवस आहेत, पाच दिवस राहिले खेळायचे. बस लाव पत्ते लाव.
काय पत्ते खेळायचे? लोक लोक लोकांची खूप कामं राहिली पेंडिंग आहे, पण हा काय करत नाही.
लोकांना माहिती आहे घरात गणपती आहेत. गावाला गेले आम्ही सांगितलं गावाला आला.
हे बघा काय आला नाही आणि लगेच त्याचे पत्ते सुरू झाले. बघा एवढा आपल्याकडे गड्डीचा स्टॉक भरलाय.
हे कॅट कुठे रे? हे कॅट कुठे? कॅट
हा काय एवढा दिसत नाही का गड्डी?
हे मिक्स आहे ते भेंडीवरचे कॅट कुठे?
सगळे मिक्स आहेत. हा मग तोच एकत्र केलाय सगळ्यांनी.
काय एकत्र केला यार, शे.
तू तुझीच काम आहे ती, सगळे रम्मी रम्मी खेळतो नुसता, कामं नाही करत.
दर दर दर
बस ना जरा.
मी नाही करत ते, मला येत नाही
अरे पत्ते नाही, नाश्ता कर जरा.
आता ते.
आणि आता आमचे संगीतकार गीतकार आयुष पकडे यांचं स्वागत झालंय. कसं वाटलं तुला काल भजन करून?
हा आला नव्हता ना?
हा हा आला नव्हता, हाच आला नव्हता.
बॅग फेकून मार दोघांची.
हा बोलत बोलत होता की माझी पाठ दुखते, कंबर दुखते.
काल किती गणपती फिरलो माहित आहे ना?
हा
सगळं दुखायला लागलं हो तुमचं.
काहीच काय नाही, फक्त दोन गणपती फिरला, माझ्यासोबतच फिरला आणि बोलतो की पाठ दुखायला लागली.
नंतर माझ्या बिल्डिंग मध्ये पण गेलेलो.
हा मग आला, आम्ही पण आमच्या बिल्डिंग मध्ये गेलो,
माऊ कॅट दे ना
म्हणजे पाटीलकडे गेलो, त्या आटल्या दाकडे गेलो, पण आम्ही भ- भजनाला आलो.
पाटीलकडे जाऊन आलो, सगळ्यांकडे जाऊन आलो आम्ही. हा
भजन झाल्यावर आम्ही मंडळाची तिकडे आरती करायला पण गेलो.
तिकडे पण गेलो. ओमकार बोलला होता की फक्त
फक्त पहिलेचे दोन दिवस
पहिलेचे दोन दिवस फक्त आम्ही याला दिले होते की फक्त याच्या याला दोन दिवस का दिले होते, कारण की हा यायला पाहिजे होता म्हणून. आणि आता याची लाल झाली आहे म्हणून एकदम बघा आता खेळायला घाबरतोय.
खेळायला पण घाबरतोय आता, खेळायला घाबरतोय.
पहिले दोन दिवस बोलवता मला, चुकी केली तू त्या टीम मध्ये जाऊन. आम्हाला का आता बोल, आता बोल.
हा? अरे मला काय बोलतो, पन्नास पन्नास खेळा नाही खेळायचं, मला मला खेळायचं. आता बोल, आता बोल.
आहेत का?
आता पन्नास पन्नास.
दाखव.
हा हा काय बोलतो?
कॅश दाखव, कॅश दाखव, दाखव.
आहे ना, चल ना.
चल लागो
आमच्याकडे गुगल पे, आमच्याकडे गुगल पे.
बाई, बाई आऊ केबल
पन्नास आहे बाई, पन्नास नाही लावली ना आता थांबे, यांनी पन्नास नाही लावली ना चड्डी करून
चार
ए, तो कॅबलचा भाडा घेऊन आलाय.
ए
केबलचं भाडं लावेल तो.
गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती चायना हो या कोरिया.
गणपती बाप्पा मोरया.
आसमान में तारे हैं, आसमान में तारे हैं, चायना हो या कोरिया. तर कधीपासून आम्ही मंडपामध्ये उभो आहे आणि आमचा एक पार्टनर खूप लेट केला. का रे एवढं लेट का केलं तू? एवढं लेट का केलं?
अरे बिझी होतो थोडं,
एवढा बिझी आहे तू?
पण तू बघ बघितलं मी तुला लगेच मी तुझ्याकडे आलो. लव you Sunny.
हो, मला दोन वर्षानंतर भेटलाय.
आम्ही आता माझा ब्लॉग तुम्ही बघितला असाल.
आज गणपतीचं काहीतरी टाकलंय तुम्ही.
नाही नाही तुझ्या ब्लॉग मध्ये मला खूप भारी वाटलं येऊन.
मग ए ओमू, ओ कसं वाट कसं वाटलं?
कसलं हँडसम दिसत होतो ना मी.
ओ हा mini blogger and full blogger.
हा मिनी ब्लॉगर. आम्ही
हा रे हा रेसिपी दाखवतो आणि मी तुम्हाला माझं दिनचर्या दाखवतो.
आम्ही पण मी तुझा मी तुझा कालचा ब्लॉग नाही बघितला.
नाही बघितला बघा पण
माझा दुश्मन आला ना त्या ब्लॉग मध्ये, माझा दुश्मनला का घेतले तू? हा दुश्मन खाना खायबू, खाना खायबू.
हा जाऊ दे त्या दुश्मनवर ते ढोलकी वाजवत. बाळू बाळू तू सांभाळून राहा,
ए भैया होबू.
हा
समझा क्या? अभी तू क्या बोल नहीं सकता है.
नाही ते बघ इथे शूटर बसलाय. माऊ हाय कर, माऊ हाय कर.
हे बघा.
हा माऊला डायरेक्ट सुपारी देणार, बाळूची बाळूची सुपारी देतो मी तुला.
हा बाळू तुझी सुपारी तुला कितीला देऊ? दोन रुपयाची सुपारी देतो. ए अण्णाकडून घ्यायची का सुपारी?
हा अण्णा नाही, पृथ्वी भाई, पृथ्वी भाई.
अण्णाकडून. हा आणि हा तो तुम्ही बघितला असेल पाच लाखवाला.
हे बघ ना, हे बघ ना.
ए शंभो इधर जा रहा महाकाल.
जय महाकाल, जय महाकाल.
जय महाकाल, जय महाकाल.
सनीला असंच प्रेम करत द्या, प्रेम द्या. सनीचे दोनशे सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. मी दररोज मी दररोज बघतो.
कधी होणार आहे बघतोय.
वन नाईन्टी सेव्हन झालेत, त्यात वन नाईन्टी एट झालेत.
वन नाईन्टी एट झाले आता आणि एका व्हिडिओला वन केचे वर गेले ते वाढले तर.
तर आता वन के ते तर व्ह्यूज व्ह्यूजचं काय नाही, पहिले सबस्क्रायबर वाढले, त्यानंतर आपण व्ह्यूज वरती लक्ष देऊ. पण सनीला तुम्ही असंच प्रेम प्रेम द्या.
आणि तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका. काय बोलतो
मी स्किप करतो बाळू असल्यावर, खरं खरं सांगतो.
बाळू? बाळू तुझ्यामुळे माझं हे चाललंय, मार्केट खराब होतंय.
बाळू असल्यावर लगेच स्किप, लगेच लाईक पण नाही केली त्या व्हिडिओला मी.
बाळू मला पटला नाही, नाही गेली बाळू.
बाळू आहे म्हणून नाही केली. नाही कर, काय करायचं भाई.
बाळू तू उद्यापासून यायचं नाही माझ्या व्हिडिओमध्ये.
पण सनीचे आता दोनशे होणार आहेत, तर सनीचे पाचशे सबस्क्राईब झाल्यावरती तो मोठी पार्टी देणार आहे तो आम्हाला.
दोनशे होणार असं दोनशे झाल्यावर ना पाचशे, ओके पाचशे झाल्यावर देणार, म्हणून तुम्ही पूर्ण सपोर्ट करत राहा.
पाचशे पाचशे. पण मी तुम्हाला एक सांगेल, जर तुम्ही बघत असाल ब्लॉग सनीचे, तर एक गद्दार आहे सनीमध्ये, माझ्यामध्ये पण आलेला तो, आणि एक गद्दार आहे, तर त्याला मी शोधलाय.
कोण आहे कोण आहे तो गद्दार?
थांब थांबा येईल, थांबा दे दे मला दे.
गद्दार.
तर बघा हा एक गद्दार आहे सनी आणि माझ्यावरचा गद्दार.
हा सो गाईस यांनीच आमच्या करिअरची वाट लावली अर्धी.
हा आमच्या दोघांची आमच्या दोघांमध्ये भांडण लावलेलं.
हो आमच्या आमच्या दोघांमध्ये भांडण लावलं, पण आम्ही आम्ही लहानपणीचे मित्र म्हणून आम्ही सॉल्व्ह करतो.
सॉल्व कर.
याला काय माहिती नाही काय, पण याचं काय करायचं समजत नाही, तर तुम्ही सांगा आम्हाला.
तर आता व्हिडिओ मध्ये बनून राहत, आम्ही मोठी आरती करतो परत एकदा.
मोठी आरती करणार आहे.
निळा ऐसा शंकर शोभे वरमाळे गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. त्या सागर मंथन तेथले त्या माझी अवचित उठिले, ते श्रुपण प्रसन्न केले, नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. में तारे ओम हमारा प्यारे है. काय बोलतो ओम?
तर सनीला खूप जास्त प्रेम द्या. सबस्क्रायबर दोनशे आले तर सनीचे दोन हजार करा, दोन लाख करा. आणि असंच सनी कंटिन्यू ठेव, तुला व्ह्यूज पण चांगले येतात. आम आमच्या मंडळाला आला, खूप जास्त धन्यवाद तुझं. परत एकदा ग्रँड आरती झाली आज, जसं की तुम्ही बघितलं. तर सर्वांचा धन्यवाद तुमच्या सर्वांचा. आपण एकच मंडळ आहे, आपला दोन दोन्ही मंडळ सेमच आहे. तर सनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि खूप जास्त लव you Sunny.
आता आम्ही डोंबिवलीच्या गणराजमध्ये सगळ्यात मोठा मेटीकोट होतोय आणि हा बघा एवढा मोठा क्राऊड आहे इकडे खेळायला आलाय. आणि आम्ही इम्पॅक्ट प्लेअर आहे, आम्ही कधी पण इम्पॅक्ट होऊ शकतो कोणासोबत पण. सो गाईज, तर पहिली टीम आमची जिंकली, शंभर रुपये जिंकले आम्ही आणि आम्हाला अभिमान आहे. आणि आमच्याकडे बघा परत एकदा जिंकलो आम्ही, दोनशे रुपये कमाई केले रे. चलो चलो सगळे सगळे चले रे चले चले, वाचले रे वाचले.
लगेच शंभर आलं तर दोनशे पाहिजे तुम्हाला.
आणि आता आणि आता स्कॅनर ओपन केलेलं आहे.
चिटिंग करतात का तुम्ही?
गेली नाही रे,
ए काय कॅश देते का ऑनलाईन?
लाल मध्ये दोघांपैकी लाल मधली
ओम ओम काय कसं वाटतंय? अ गाईस पैसे आलेले आणि आणि अशा प्रकारे पहिली आणि दुसरी मॅच पण आम्ही जिंकलोय. सो गाईस तिसरा कोट, गाईस तिसरा कोट लागलाय. ओम तिसरा कोट, तिसरा कोट बघा.
आता ओम घालणार आहे पेटीकोट.
गाईस तिसऱ्यांदा पत्ते जिंकलोय म्हणून पोरं चिडायला लागली. ओम काय यार, ससा ससा तुमची पोरं हारली तीनदा, तीनशे रुपये लॉस झालाय. काय करायचं काय आता सोड, काय हारले तू तीन डाव हारले, चौथा अजून एक अजून एक असं नाही रे, म्हणजे तसं आम्हाला अजून एक शंभर दे म्हणजे चार जणांची कम्प्लीट होऊन जातील. काही सिच्युएशन व्हेरी टाईट आहे आणि ओमला शंभर रुपये द्यायची परिस्थिती आली आहे. आणि आता बघू गेम, ओम काय टाकणार आहे मेन. ओमनी टाकले अच्छा पन्नास, अच्छा
दोन गेले त्यांच्याकडे आता मग
चांगला पान टाकलाय.
आता आहे वाटतं.
ए विशाल किलवर आहे भाई, तू आता त्यांच्या बिल्डिंग खाली जाऊन ये ना.
ए वाचली वाचली.
चल गेल.
किलवरची उतरी, किलवर किलवर किलवर.
ओमची उतरी आहे,
उरल्या बाबा बाबा
बदामची उतरी,
बदामचीच बाकी आहे.
हुकुम बघू.
तिरी आहे आपल्याकडे आयुष्य.
सरळ टाकायचं चांगलं.
हात द्या.
यस
टाकायला पाहिजे होती,
सरकट करायचे ना, पत्ते संपले असते.
पण नाही ना, तरी पण नसती राहिली.
चारशे चारशे
त्याकडे एकच पान होतं.
आणि मग त्यांनी त्यांनी
चारशे वाले
चौकटला
चारशे रुपये जिंकलो.
चौकाची उतरी घेतली.
सो गाईस, तर आता या या सीटवर ओम बसला होता आणि आता इकडे ओम बसलाय आणि या लोकांनी जागा चेंज केली आहे. तर यांचं काय भाग्य बदलतंय का नाही ते आपण बघू आता. सो गाईस, तर ही मॅच हे लोक कुठे हारले हे तुम्हाला मी दाखवतो.
इथे
हे हे लोक इकडेच मॅच हारणार आहे असं मला वाटतंय. काय सिच्युएशन आहे ते आपण बघू आता. गाईस, तुम्ही बघितले पत्ते आम्हाला खूप चांगले आले होते.
गुगल्याने एक चांगली घेतली, गुगल्याने एक चांगली घेतली.
तर आता यांचा चेहरा यांचा चेहरा पूर्ण हसरा झालाय. चेहरा बघा कसा हसते, दात दाखवते बघा.
चुकीची करतो मी.
बघा कसे स्माईल आहे, स्माईल बघितलं का?
माझे एकच बदामची चौका होता तो, बस.
स्माईल बघा, स्माईल बघा,
डीकेने एक वाचून ठेवलं पाहिजे होती राणी.
Smile smile.
आमच्या टीमचा कमबॅक होणार आहे गाईस, बघत राहा तुम्ही, बघत राहा.
बघू काय यांची सिच्युएशन आहे आणि याचे पत्ते बघून काय वाटते काय नाही तुम्हाला सांगा.
कमबॅक होणार म्हणजे होणार.
आता काय बनवणार आहे आता बघू.
बनव काय बनवतो तो बनव, चल बनव, बिंदास बनव, चल.
इस्पिक बनलेला आहे आणि इस्पिक राणी आली आहे.
आम्ही टाक ना, कशाला
माहिती झाला तसं.
इस्पेक आपले राणी रे, हुकुम बनला इस्पेक.
राणी आपली आणि आऊ हा गेम, ही व्हिडिओ ही व्हिडिओ फक्त आऊसाठी थांबली आहे आणि काही नाही.
एसपी बनवलाय यायला कर्मानी मेलो मी तर.
बघा गाईस, सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात आमचा कमबॅक होणार आहे.
शबास. हे लक्षात ठेवा सर्कटला. अहो लक्ष द्या.
तर सो गाईस, तुम्ही बघितलं असेल ससा काय बोलला तर कमबॅक, कारण की आता या टीमकडे दोन दोन मेंढ्या आल्या आणि तिसरी मेंढी जाईन पे लगी आहे.
कमॉन गाईस, तिसऱ्या होते, तिसऱ्या होते. चला, सुरुवात झालेली आहे.
आणि तर गाईस तर गाईस हे लोक जिंकले आणि हा पनोती बोलला होता आणि म्हणून टीम जिंकली आहे.
हे झाले दोन
काय बोलतोय तू?
भाऊ भाऊ आहे ना.
बोलो श्री गणेश मित्र सार्वजनिक मित्र मंडळ हरते, बोलो गजवकर जिंकते.
<laughs> इसको तो
बदाम बनला.
बोलो
बोलते ना गजवक्र मित्रमंडळाचा कमबॅक.
तुझं काय म्हणणे?
माझं म्हणणं, माझं काय नाही, मी दोन्ही साईडला फिफ्टी फिफ्टी आहे भाई.
हा, म्हणून यांनी पहिले साईड आपल्याकडून करून घेतली.
आपण दोन्ही साईडला.
सो सो फायनली गाईस आता आम्ही निघालोय डोंबिवलीचा गणराजा. या मधले मधली पोरं तीनशे रुपये हरलेले आहे. तर कसं वाटलं तुला यश?
हे ब्लॉग बंद करा रे.
गाईस हा हा स्वतः शंभर रुपये हरला म्हणून चिडतोय, बाकी काय नाही. आणि आम्ही जिंकलोय. गजव गजव गजवक्र मित्रमंडळ जिंकले.
सर्वेशनी जागा बदल जिंकले. धन्यवाद.
ओम जाऊ दे, चल ए ओम रडू नको, चल जाऊ दे, उद्या भेटू, चल टुमारो मिलते, Bye, चलो बाय.
अरे यार लव you Sunny.
आयुष कसं वाटलं?
काय सांगू तुला, अशी मजा आली ना यांना, परत उद्या येऊन आलो. आरती झाली की परत हरवू यांना.
सब एक को चुन चुन के पकड के मारेंगा.
ये जा त्याच्यावर, ठीक आहे बस.
कशावर?
ती कोणाची गाडी?
अरे हा बघा, एका गाडीवर एका गाडीवर एकटा बसलाय का दोन बसले ते सांगा तुम्ही मला कमेंट मध्ये. काय वाटते सांगा. गाडीचा जीव केवढा तो केवढा बघा.
अरे तू आला ना गाडी नुसती अशी अशी गाडी शॉकअप्सर चालली जातात माहिती आहे का फुल डेंजर भाऊ.
आणि आणि याने याने कालच चॉकअपसे टाकले. आणि गाडी कशी आली ते दाखव.
अरे भाई अशी अशी हलवली होती डेंजर वाली खाट्यांमध्ये.
हा का,
चल चल बसवतो तिघ, चल
असं वाटतं इकायची का मला आलोय.
ठीक आहे चालेल. चला आपण आता ऍडजस्ट ऍडजस्ट करा.
चला ते चालवायला आपण दोघं बघू.
आणि हा तुम्हाला वाटत असेल भले केबल मॅन आहे पण खांद्यानी खांद्यानी जुग जुगारीचा प्लेअर आहे. आणि आणि आता आपण जाऊ घरी. आतिश खूप वाट बघतोय, आतिश शिव्या घालत असेल मनामध्ये.
तिकडे बाय तिकडे सोडायचं.
अचानक भयानक झाला तिकडचा प्लॅन आणि आम्ही जिंकलो तीनशे रुपये.
बादशाह बसले, बादशाह एक मी आऊ माऊ आणि पकडे
चारशे रुपये जिंकलो असतो कारण की यांनी पनोती लागली तिकडे, लगेच लिंबू फिरवला. काय बोलतो ओंकार?
अजून थांबले असते तर कंगाल, अजून थांबले असते तर कंगाल झाले असते, म्हणून बोलवलो.
पकडे. हा नव्हता गप्पा गप गप्पा गप नुसते
फालतू जोक नाही मारायचा कारण की याला माहिती आहे तुम्ही
जो
पहिले चार डाव कंटिन्यू गप्पा
काय.
कोणाला हे खरं होतं मित्रांनो, त्यांना काय
गप सगळे आम्ही. एक ड्रॉ झाली,
बघा याला बोलता येत नाही आणि चालले पैसे टाकायला.
जाऊ दे आता.
ओंकार काय
जिंकलो ना, बरं वाटतंय. रोज जाऊ आपण मंडळात.
बसायला जायला पाहिजे यांच्याकडे. किती किती खेळत होते?
शंभर शंभर रुपये डाव.
शंभर रुपये.
बट आहे पंचवीस पंचवीस रुपये होते ना.
मी त्या सर्वाला बोललो पर पर्सन शंभर, तू बोलतो नको, नंतर भेंडी किती जिंकलो असतो तुम्ही मऊकडे.
पैसे जमा कोणाकडे झाले?
मी सर्वाला बोललो पर पर्सन शंभर लावू, चार जणांचे चारशे रुपये, बाराशे रुपये जिंकलो असतो, बाराशे.
तीनशे मात. अरे हा, तुम्हाला तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर आले
बाराशे अतेश
पण लावले नाही, घाबरले.
पर पर्सन, बरोबर झाले असे रे.
आता थांब, नाही खेळतील ना नंतर खेळतील ना.
पर पर्सन तुमची ते तुमचं मंडळ अख्खा उद्ध्वस्त झालं, लोन काढायला लागलं असतं.
त्यांचा जोश आला, नंतर एक जिंकले ना मग जोश आला, अजून खेळ बोलतो अजून बोललो, बस जातो आता दहा वाजले.
लोनची आम्ही दिली असतं प्रोसेस तुम्हाला.
सो म्हणणं काय, आम्ही काय जिंकलो नसतो काय आयडिया. आम्ही कमबॅक चालू केलं तेव्हा तुम्ही उठून झाले, उठून गेले.
उठून गेलो नाही कारण की आम्हाला घरी जायचं होतं, कारण की टाइम साडेदहा झालाय गणपती.
आम्ही मग घरी जाऊन रात्री परत या, अजून पण टाइम आहे आपल्याकडे मित्र. आताचे दहा वाजलेत.
हो आम्ही यायला तयार आहोत कारण की तुम्ही आमच्या अड्ड्यावर या. आता आम्ही आलो तुमच्या अड्ड्यावर, तुम्ही आता आमच्या अड्ड्यावर या.
इथं पब्लिक मावणार नाही ना, आणि आपली पब्लिक माहिती आहे तुला डेंजर आहे.
मावणार नाही, जिथं पब्लिक मावत नाही ना तिथं आमचा विषय हार्ड होतो. काय ओमकार भाई?
हम्म बरोबर.
गजवक्र मित्रमंडळ अशा प्रकारे तीनशे रुपये जिंकले आणि भेटू आता आपण आपण थोड्या वेळात. तर काही सगळं आता जेवण बिवण झाले. तुमचं झालं का नाही जेवण?
हो जेवण करून बसलोय आता.
सगळे जेवण बिवण करून आज पूर्ण आज आराम आहे, कारण की आज आम्ही डोंबिवलीच्या गणराजमध्ये जाऊन तिकडे जाऊन आज आम्ही जिंकलोय, तीनशे रुपये जिंकलोय. तर तुला कसं वाटलं तिकडे?
चांगलं वाटलं. फिफ्टी फिफ्टी ना आपण दोन्ही साईडला आहे ना, मग बरोबर वाटलं.
हा बघा, म्हणजे
असं काय वाईट नाही वाटलं.
असंच एकता एकमेकांमध्ये राहू द्या.
म्हणजे ही ही सत्ता आपली एक सत्ता आपली एकच आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर नक्कीच सांगा आणि भेटू ब्लॉग.
पुढच्या ब्लॉग मध्ये.
कमेंट.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बोला, असंच प्रेम द्या.
बोला गणपती बाप्पा मोरया.